हॅलो फूडीज, me Snehal big bite biryani किचनमधून. आज व्हिडिओ बघून कळलंच असेल की किचनमध्ये काय बनतंय, हे की नाही? तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल, कारण बाहेर इतका मस्त पाऊस चालू आहे आणि इथं आम्ही वडापाव वळतोय. वा, मी आणि माझे हजबंड दोघेही इथे वडापाव तळत होतो, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवत होते इथे वडापाव. 450 वडापाव इथे ऑलमोस्ट आम्ही बनवले होते आणि बॉक्सेसमध्ये त्यांना हे पॅक करून हवे होते. वडापाव, फ्रुटी, वडापावची चटणी असा हा कॉम्बो ठरला होता. त्यांना ब्रेकफास्टसाठी हवं होतं आणि मेन म्हणजे एका NGOला I think त्यांनी हे डोनेशन केलं होतं. कार्यक्रम होता त्यांचा काही तिथे. त्या सकाळी डॉट 9 वाजता डिलेवरी हवी असा मला हा आदेश आला होता आणि ऑन टाईम आम्ही डिलिव्हरी दिलेली आहे. इथं कुठलीही कसलीही कंप्लेंट न येता, कारण खूप हे मोठे मोठे कार्यक्रम असतात तर आपल्याला ऑन टाईमच डिलेवरी द्यावी लागते. इथे हलगर्जीपणा करून चालत नाही. तर तुम्हालाही असं काही ऑर्डर करायचं असेल तर बिंदास्त मला कॉल करा. Thank.